केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील कर्जत येथील रहिवाशी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भीमराव निवृत्तीराव पाटील डोंगरे यांचे मंगळवारी 30 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास दुःखद निधन झाले आहे. ते राजुरेश्वर शिक्षण संशोधन सेवा संस्थान, जालनाचे संस्थापक अध्यक्ष होते. तर त्यांनी जालन्याचे शिक्षण व आरोग्य सभापती पद भूषविले आहे. त्यांचा अंत्यविधी उद्या बुधवारी 31 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता अंबड तालुक्यातील कर्जत येथील त्यांच्या मळ्यात होणार आहे. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, दोन मुली, मुलगा, नातवंडे असा परिवार आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.